मूल असूनही मुलगा जन्माला घातला नाहीस म्हणून, कधी अडाणी असून सगळं करते ना पण अडाणी म्हणून, कधी उच्च शिक्षित असूनही केवळ स्त्री म्हणून. असं समजू नका हे कुठल्या खेड्यापाड्यातलं चित्र असेल. दुर्दैवाने हे चित्र आहे खेडं, शहर, शिक्षित अशिक्षित, अनेक स्तरातलं, अनेक घरातलं, जे आपल्यापर्यंत पोहोचतंच असंही नाही. एक दिवस चुकून तिने आरशात स्वतःचा चेहरा पाहिला आणि स्वतःच्या चेहऱ्यावरचे, हातावरचे, अंगावरचे आणि मनावरती उठलेले ते व्रण पाहून तिचीच तिला कीव आली. ती रडली, मोकळी झाली. पण मग मात्र तिने एक निश्चय केला की बास, आता अजून नाही. आपण अडाणी असलो म्हणून काय झालं, आपण उच्च शिक्षित असलो तरी काय फायदा आहे, मार तर खातोच आहोत. आता ह्या अन्यायाच्या, ह्या अत्याचाराच्या विळख्यातून आपणच आपल्याला बाहेर काढायला हवं, याची जाणीव तिला झाली. आज आपण आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडली तर उद्या समाजात आपल्यासारख्या अजून 10 जणी पुढे येतील आणि स्वतःवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडतील, त्यांना बळ मिळेल. आपण कायद्याची मदत घेतली तर त्यांना नवा मार्ग मिळेल. ही गोष्ट तिच्या लक्षात आली. आणि मग काय, स्वच्या झालेल्या जाणीवेतून आपल्या मुलांना घेऊन